पावसात येते त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं इतकी तळतळ लागली रात्री कि पोर मोटरसायकलवरती वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईचे दिसून येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे एक ऊर्जा ऊर्जा तुम्हाला नेमकं कसं पाहता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालू हा तर जाणारी दर्शनाला तिथे आल्यानंतर काय वाटत काय भावना आहे इथं आल्याच्या नंतर काय वाटतं एवढा प्रश्न आहे का पुर जग इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बळ मिळतं शक्ती मिळते नि यश पण मिळते मला पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येला आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे भूमि बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येतोय जे आंदोलक अधिक्ष जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कुणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे माननीय न्यायाधिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय परवानग्याचा खरा काय तो एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाड फेकून दिला असा अर्थ होतो तु। म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडवीस साहेबाला की मी परवानगी दिली किंवा मग काय चूक आहे पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते त्याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळं तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची, दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना आता ते तुमच्या असं काय नाही मोठं म्हण दाखवून गोर गरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार पाटील येणार उदय सामंत येणार झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार मग फोन काय आय गेल तर म्हणा आमचा नंबर आहे तो त्यांचा फोन आलेला फोन काय आला गेला तर मग असं उलट नाही बोलायचं कावा की चर्चेची तयारी असं तर आम्ही जायला तयारी तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती रातची बाराला निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणलं वाटतं बाबा तुम्ही सकाळी आत्ते झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग जम ते जमत का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणून तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय तयार आहे सरकारशी मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही एक दिवस मान्य नाही आपल्याला तो शिष्टमंडळ आला तर तुम्ही भेटणार त्यांना चर्चा कमी ना भेटला भेटाल काय अर्ज पण तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही तर आपलं राजकीय करिअर एवढं का घाबरताय राजकीय मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेत तर पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता आली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची नाराजीचे तुमच्या विरोधात जर गेले तर हे <coughs> राजकीय करिअर करणारे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाडाच्या पायथेऊन सांगतो विनंती करून सांगतो देव योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांचे मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा हीच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेले नाहीत तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडाऊन आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ हो देणार तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मन जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे पाटील आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला फार आहेत इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकना एकना परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगा पाटील राजकीय उद्ध्वस्त होईल राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या मराठ्यांनी आणि उलटले मराठ्यांवरतीच त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला ते म्हणून आम्हाला मग ते बाजूला जावं लागतं जावं लागतंय आम्हाला नावे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करतेत जाणून बजून टाळाटाळी करतेत आणि मराठा एकदम टार्गेटवर वर ठेवलाय त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागते थी थी गुण गुण ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढंच खूळ घुसलं तेव्हापासून आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघालेत आणखी जी संधी म्हणतो पुन्हा डबल क्यूज शब्द वापरतो मुद्दाम ही संधी मन जिंकाची परवानगी दिली कशी कोणणार आहात तुम्ही उद्या एक दिवस बसाल परवाच पण परवानगी नाही असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ द्या एक दिवसात अंबलबाजीने करून टाका नाही तर आत्ताच करा ना इथूनच एट्रा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एकच असं कसं होऊ शकत एक दिवसात पोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करते माझ्या समाजाचा माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजू कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही फोडून साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी म्हणून जरंगी झेलणार पण आता हटत नाही सांगतो कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता करून काढायला लागता नमुनेबाज कायदा आहे काही ती कायदा कुणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते हा नाही अख्खी रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची पण ते ऑफिस सापडलं त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता करावं त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकला आम्हाला वकिला तरी काय माहिती बिचारायला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं ते त्याच्यात सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती त्यात काय मग फसवून घ्यायचं विनवणी याचिका गेली फसून सहाय्या घ्यायच्या होत्या त्या पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणणार पोलीस प्रशासनच आलं ना ते दोन हजार नवीन कायदा काढाय काय कोणती कोणीच वाचलेलं नाही पर... ना आमच्याकडे वेळ कमी आम्ही आणि पाठवून दिलं गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटेड मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही दे। असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे नाही चुकीच्या माहित्या बाहेर फिरू नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहेत त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय ज्या असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे रा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार पाँच पाँच तो तो चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कुठे गेले चला जाऊ द्या आज सगळेच मराठीत मग ते कुठे गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत हे लावता येत नाही तुम्ही लोकाला का हो तुम्ही स्वतःला समजेता कामजेता तुम्हाला लोकल लय हुशार झाले आता फक्त आता आमच्या भाषा शेतकऱ्याची त्याला आम्ही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही ये शेत राहता आज वर गादी मग तुमची चांगली आहे आम्हाला नाही येत चांगली आम्ही कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरं मोडले आहेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत मुंबईमध्ये काय <coughs> रात्री पोहोचणार रात्री शंभर टक्के आत पाव आज पवित्र शिवनेर किल्ल्याचं दर्शन घेऊन ती कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती अमरावनुपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरावनुपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगतो संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या अडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता काम आलाय जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकड थांबायचं अलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयमनं मराठ्यांच्या पदरात एक एक एक, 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 एक गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असते हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून आहे तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून जायचं असं काय नसतं पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आप आपल्या ले ले लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना पोराला सगळ्या एक दिवस थोडं लेट काय पुढे जाते काय मागत थांबते केलं जर तर जर तरचा तर विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नाही ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नाही त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच येतो वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काय टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाहीये आम्ही आमचं सगळ्या शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी हो की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांना माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा शांततेने लढा काही लोक आपल्या आजाद मैदानाला गेले काही जरी राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असं ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगर सारखा आरडाला वरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेला वायाला गेलो तो रे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून मला घ्यायचं काय आज काय उद्या या कधीच आज मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायमस्वरूपी परवानगी पण म्हणते आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोर आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं आड पाना करायचा कायद्याचे न्याय देवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली मागवून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले के हो के ते माग आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत तेवढ्या की ग्राउंड मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती इथं ग्राउंडवर त्रास त्रास राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहित काय समोर सांगायचा विषय नाहीये कारण यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण घेतलेलं आहे इकडे काठी काठीपीठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी म्हणून आपल्याला विजय खेचून न्यायचा आजाद मैदानात जाणं पाच हजारात जागर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे ही चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या कोरायलाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहेत थोडा कोणाला तणाव असतो आपल्यावर त्याला काय मी समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं काही त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते एवढी शक्ती त्या जवळ आणि माय मावल्यास या राज्यात पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत म्हणून घ्यायचं कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम करायचं पण आंदोलन करायचं या भूमी करायचं हट्ट नाही धरायचा मग तेव्हा गेला मग मी कमून गेलो तेव्हा गेला तर तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच हात लावाल तर काय तुडीत बोललो हातकस खालावता तू हातकस खायला होता हात लावा समज झालं एकदा आता बस ना का आमची जात नुसते महाराज खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि का अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचं अडथळा आणला तव्हा नव्हता गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तवा तुम्हाला दिसला का कि बाबा हिंदूचा सण आहे सणात कशाला लाठी चार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्या फोडायची आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं की गणेश सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाणार तुम्हाला तवा तुम्हाला कळले लवा लक्ष्मी बसल्या होत्या तवा लक्ष्मीला तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही येत तुम्ही लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी की हिंदू सण असून मुंबईत चाललेत आता म्हणणारे तवा कुठे गेले ते कोण नाही म्हणले तवा जो गणपती बसले फडणवीस ने देंद्र हाणले का रे बाबा बोलते पण पडली का आता तुम्ही मला चक्रात आडायचा बार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही मग इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या दिवस त्याचं काय येईल हो त्याचं काय येईल माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगता विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार आहे पण हटायला मात्र तयार नाही आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहेत त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आहे आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठ्यांच्या मन जिंकायची आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण काभाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे देणाराचे उपकार कधी विसरत नाही पण अपमान करणारला कधी कर सोडत नाही तो हो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान कर करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे धन्यवाद नाही आता काय ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं उशीर होतोच त्याला आता नावी आता आम्ही इथं साडेआठ लागतो नाही असं नाही होणार असं होणार नाही ते कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाळणार तुम्ही म्हणताना इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तोवर तिकडे बसा हे उठून गेले की तुम्ही या ती नियम पाळू सल्ला समाजाच्या वेदने पुढे मी माझ्या शरीराचा विचार नाही आणि करणार की नाही माझं आंदोलन मैदानला चाललो ना धन्यवाद चला